जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपल्याकडे एक वस्तू आलेली आहे, आपण म्हणजे मागवलेली आहे, ती काय आहे आणि तिचा काय उपयोग आहे, तर एकदम सिम्पल व्हिडिओ आजचा. आणि तो मी तुम्हाला ती वस्तू दाखवणार आहे आणि तिचा खूप जास्त फायदा आहे, फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे तो, आणि तो तुम्हाला दाखवतो काय नेमकी काय वस्तू आहे. तर मित्रांनो, हे जुगाड खास आपल्यासाठी आहे आणि हे एकदम सिम्पल आणि साधं आहे. याचं काम आहे गवत काढणे, जे बारीक बारीक आपल्या भुईमुगामध्ये, सोयाबीनमध्ये, कोबीमध्ये कुठले पण पिकं असू द्या, त्यामध्ये आपलं गवत असतं, ते काढण्यासाठी हे जुगाड आहे. एक नंबरचं काम करतं मित्रांनो, एकदम साधं सिम्पल आहे, त्याची काही कॉस्ट जास्त नाही. डेमो दाखवतो तुम्हाला आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. कुठून घेतलं ते पण सांगतो मी तुम्हाला. सर्वप्रथम काय माहिती आहे का, आता ही सोयाबीन आहे आपली, एकदम सोपं आहे, हे घ्यायचं आणि जे आपलं गवत असतं, आता ही सोयाबीन पेरलेली थोडी पातळ झालेली, त्यामुळे इथं क्लिअर करणार दिसणार नाही तुम्हाला. तर एकदम साधं सिम्पल आहे, हे असं घ्यायचं गवत, आता फक्त आपलं असं काढू शकतो, इतकं सोपं आहे मित्रांनो. निंदा रोजाचे भरपूर पैसे वाढले रोज रोजाने येणार लोकांचे, तर ते रोजाने येण्याची गरज नाही. हे जर वस्तू आपल्याकडे असेल तर इतकं ऑनलाईन आपण बनवलेलं आहे. इथून इकडं लोखंडी आहे आणि हा बांबू आपण घरीच फिट केला आहे. बांबू घ्यायचं, बांबू आपल्याकडे असतोच, एकदम सोपी पद्धत आहे. आणि हे बनवून घ्यायचं एकदम ते पण सोपं आहे. आणि हे ऑनलाईन पण भेटतं, ऑनलाईन कॉस्ट खूप जास्त आहे आणि आपण जर आपल्या ओळखीचं कोणी फॅब्रिकेशनवाला असेल तर आपण त्याच्याकडून हे बनवून घेऊ शकतो. तर मित्रांनो, एक नंबरचं जुगाड आहे आणि खूप जास्त गरजेचं आपल्या शेतकरी मित्रांसाठी, कारण यांनी पण टाईम पण वाचू शकतो आणि गवत काढणं एकदम सोपं आहे. आणि मित्रांनो, हा पूर्ण भुईमुंग आहे, याच्यामध्ये कुठे गवत वगैरे नाही आहे, पण तरी डेमोसाठी आपण दाखवतोय, कारण हे पूर्ण वावर एकदम भुसभुशीत आहे. तर याच्यामध्ये कसं चालतं तुम्हाला दाखवतो मी. इथं एकदम भुसभुशीत वावर आहे आणि इथं थोडं गवत आहे, आपल्या भुईमुगात गवत काही नाही, तर इथं राहिलेलं आहे. तर एकदम सोपं आहे बा, हे असं वाढायचं फक्त. तर असं मित्रांनो एकदम भारी जुगाड आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने वापरू शकतो याला. पण भुसभुशीत जमिनीमध्ये वापरण्यासाठी एक नंबर आहे आणि थोडी कडक जमिनीमध्ये पण वापरू शकतो, पण त्यासाठी थोडी मेहनत लागते, थोडं दाबून वाढावं लागतं. आणि भुसभुशीत जमीन म्हटले तर एकदम हातावरती एकदम नॉर्मल चालतं, एकदम सिंपल पद्धतीने चालतं आणि खूपच भारी आहे. भरपूर पिकांमध्ये याचा वापर करू शकता तुम्ही. आणि एकदम बारीक जे गवत असतं ते काढण्यासाठी तर एक नंबर आहे. आणि याची जर धार गेली मित्रांनो तर याची धार तुम्ही काढू शकता, एकदम सोपं आहे, कारण हा एकदम पत्रा हार्ड आहे आणि याची धार जाईलच जास्त वापर झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही याची धार घरचे घरी काढू शकता किंवा तुमचं कोणी असेल फॅब्रिकेशनवाले त्याच्याकडे जाऊन काढू शकता.
उपयोग आपण हार्ड जमिनीवर पण करू शकतो, अशा कडक जमिनीवर आणि भुसभुशीत जमिनीत तर एकदम भारी चालतंय. म्हणजे इतकं सोपं आहे ना वडायला. आणि गवत बिवत एकदम बारीक असेल ना त्यावेळेस याचा जास्त उपयोग होतो. जास्त मोठं गवत जरी झालं तर तुम्ही काढू शकतो पावड्याच्या हिशोबाने, कारण याची क्वालिटी एकदम हार्ड आहे आणि आपल्या शेतकरी मित्रांना याचा याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपल्या भरपूर शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कारण जे शेतकरी मेहनती आहे, जे स्वतः शेती करतात, म्हणजे भरपूर शेतकरी असे की त्यांचं क्षेत्र मोठं असल्यामुळं ते रोजानी माणसं सांगतात, पण जे छोटे शेतकरी जे अल्पभूधारक आहेत त्यांना स्वतःलाच मेहनत करावं लागते, स्वतः वावरांमध्ये जाऊन निंदता वगैरे, तर ते मेहनत कमी करण्यासाठी हे जुगाड एक नंबर आहे मित्रांनो. आणि ज्यांना आवडलंय त्यांनी आपल्या मित्रांना शेअर करा व्हिडिओ, कारण गरजू शेतकऱ्यांना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं असे जुगाड आपलं काम आहे. आणि आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. आणि असेच जुगाड technology आपण व्हिडिओमध्ये दाखवणार यापुढे आणि दाखवत राहणार आहोत. आणि परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.